मलाबादे चौकात छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा उभारण्याचा डाव, शहापूर अथवा संभाजी चौकात पुतळा उभारण्याची माकपची मागणी. छत्रपती संभाजी महाराज यांचा पुतळा के एल मलाबादे चौकामध्ये उभारण्याचा काही लोकप्रतिनिधींचा डाव आहे. नगरपालिका कौन्सिलमध्ये ठराव झाल्याप्रमाणे छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा छत्रपती संभाजी चौक अथवा शहापूर येथील चौकामध्ये उभारण्यात यावा अशी मागणी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं करण्यात आली आहे.
स्वराज्य रक्षक धर्मवीर संभाजी महाराज यांचा पुतळा इचलकरंजी शहरामध्ये बसवण्याची अनेक दिवसापासूनची मागणी आहे. सदर मागणीचा विचार करता तत्कालीन नगरपालिकेने काउन्सिलमध्ये ठराव करून छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा हा छत्रपती संभाजी चौक अथवा शहापूर येथील चौकामध्ये करण्याचे ठरले आहे. असे असताना काही लोकप्रतिनिधींनी खोडसाळपणे के एल मलाबादे चौकामध्ये संभाजी महाराजांचा पुतळा उभारण्याचा डाव खेळत आहेत. चौक संवेदनशील आहे. शहरामध्ये कोणतीही आनंदाची घटना अथवा समाज विघातक त्याचे पडसाद मलाबादे चौकामध्ये उमटतात. त्यामुळे पूर्वीपासूनच नागरिकांची मागणी असलेल्या ठिकाणी उभा करून नगरपालिकेमध्ये झालेल्या ठरावाची अंमलबजावणी करण्यात यावी, अशा मागणीचं निवेदन मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं उपायुक्त प्रसाद काटकर यांना देण्यात आलं. यावेळी सदा मलाबादे, शिवगोंड खोत, धनाजी जाधव, नागेश पोमा, गोपी पोमा, नूर मोहम्मद बेळकुडे यांच्यासह पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.